बातमी गोंदियावरून आहे. माझं दुकान जर अतिक्रमणामध्ये गेलं तर काढून टाकू, पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम. गोंदिया जिल्ह्याचे आमगाव येथे आज राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. मात्र हा कार्यालय अतिक्रमणच्या जागेमध्ये असल्याने ते अतिक्रमण तुम्ही काढणार का, असा सवाल केला असता पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी माझं दुकान आहे म्हणून काही सोडायचं नाही आणि दुसऱ्याचं आहे म्हणून ते काढायचं असंही नाही, तर ते अतिक्रमणमध्ये असेल तर पहिले त्याला काढू असंही ते म्हणाले.
ते अतिक्रमण आहे का नाही हा वेगळा बाब आहे. ते अतिक्रमण असेल, ते राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन आपण केलेलं आहे, ते ठीक आहे. ते अतिक्रमण असेल ते कार्यालयाला प्रथम आम्ही काढू, त्याच्यासोबत सगळे अतिक्रमण आपण काढू. त्याला काय मागे पुढे काय माझ्या दुकान आहे म्हणून काढायचं नाही, दुसऱ्याच्या दुकान आहे म्हणून सोडायचं नाही. सर्वांवर समतोल शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई आपण करू.
Bureau report, SBN Marathi, Gondiya, भंडारासोबत संकेत पवार.